कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात सध्या चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि समुद्राच्या येणाऱ्या मोठमोठ्या लाटांमुळे गुहागर किनारपट्टीला मोठा फटका बसलाय. गुहागर वरचापाट किनारपट्टी भागातील जवळपास एक किलोमीटर परिसरातील जमीन समुद्रानं गिळंकृत केल्यामुळे किनारपट्टीलगत असणाऱ्या कासव संवर्धन केंद्र आणि झाडांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. दरम्यान या किनारपट्टीच्या होणाऱ्या हानीची शासनानं दखल घेऊन यावर कायमस्वरूपी उपाय करावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश तावडे यांनी.
कोकणात गेले कित्येक दिवस मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय आणि या पावसाचा सर्वात मोठा फटका आपण पाहाल तर गुहागर तालुक्यातील किनारपट्टीवर पाहायला झाले पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता, मी आता उभा आहे गुहागर तालुक्यातील वरचापाट या ठिकाणी. येथे आपण जेटीची झालेली अवस्था पाहू शकताय. सध्या होत असलेल्या मुसळधार पावसाचा हा परिणाम पाहायला मिळतोय. स्थानिकांकडून माहिती घेतली असता त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की आजूबाजूला म्हणजेच इथे आरजीपीपीएल येथे चालू असलेल्या ब्रेक वॉटरचा हा परिणाम असू शकतो. त्याचबरोबर रत्नागिरी साईडला जयगड जेटी जे आहे तिचा सुद्धा हा परिणाम होऊ शकतो. सध्या आपण पाहू शकताय साधारण पूर्ण गुहागर तालुक्यातील एक किलोमीटरचा हा भाग हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला पाहायला मिळतोय आणि याचाच परिणाम समुद्राचं पाणी हे येथे असलेल्या वस्तीमध्ये शिरण्याची दाट शक्यता आहे. सध्या लोकांची एवढीच मागणी आहे की हे जी होत असलेली समुद्राची वाताहत ही याच्यावर पर्याय शासनाने काढून लवकरात लवकर आम्हाला या भीतीपासून मोकळा करावं याची मागणी जोर धरत आहे. शुभम भिकारेसह मी मंगेश तावडे, माझे कोकण, गुहागर.